तर मित्रांनो नमस्कार. कमळी या मालिकेच्या 18 नोव्हेंबरच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता हा ट्विस्ट म्हणजे नयनताराच्या समोर कमळीचं सत्य उलगड होणार आहे. आता नाहिशा, राधिका, राजेश आणि त्यावेळी नयनतारा मात्र चहा पिण्यासाठी बसलेले असतात. तेवढ्या वेळात नाईशा म्हणू लागते, अगं आजी तू ना ऑफिसवरून लवकर ये, कारण की आज माझी डान्स टीचर घरी येणार आहे आणि तू माझा डान्स बघण्यासाठी नक्कीच ये बरं का. त्यावेळी राधिकाला तर खूपच मोठा धक्का बसतो. तिला सगळं काही माहीत असतं की डान्स टीचर म्हणजे कमळीच आहे. आता आईच्या समोर जर कमळीचा चेहरा आला तर कायच होईल. राधिका तर खूपच घाबरून जाते. आणि मग त्यानंतर नयनतारा म्हणते, हो नाईशा, असं कसं, आज मी तुझी ती डान्स टीचर कोण आहे ना तिला पण भेटते आणि तुझा डान्स बघायला पण मी नक्कीच येते. त्यावेळी नाईशाला तर खूपच आनंद होतो, पण राधिकाला मात्र खूप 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 भीती वाटत असते. तिला वाटत असतं की नयनतारा म्हणजेच आईंच्या समोर जर हे सत्य आलं तर आई मला तर फारच बोलतील, कारण की कमळीचं काय काय झालेलं आहे त्यांच्यासमोर. मग राधिकाला मात्र ते सगळं दिसू लागतं. जेव्हा स्टार्टिंगला नयनताराच्या समोर कमळी येते ना तेव्हा तिच्या त्या दोन वेण्या वगैरे नयनताराला अजिबात आवडत नसतं, कारण की नयनतारा खूपच शिकलेली असते, म्हणजेच ती बिझनेस वुमन असते, त्यामुळे तिला अशी गावंढळ गावच्या मुलगी अजिबातच आवडत नसते. आणि मग त्यानंतर राधिकाला हे पण दिसू लागतं की नयनतारा म्हणल्या होत्या या दोन वेण्यावाल्या मुलीला ना माझ्या नजरेसमोर ना परत कधी दिसली नाही पाहिजे, तिला माझ्या नजरेसमोर लवकरात लवकर इथून हटवा. त्यानंतर राधिका तर खूपच भीत असते. तिला भीती या गोष्टीची असते की आतापर्यंत तर आईंना माहीतच नव्हतं की कमळी नाईशाच्या डान्सची टीचर आहे. आणि मग त्यानंतर कमळी मात्र घरी येते. त्यावेळी नयनतारा ऑफिसमध्ये गेलेली असते. पण जेव्हा नाईशाने नाईशाच्या सांगण्यावरून नयनताराला कमळीची ती डान्स टीचर म्हणजे नाईशाची डान्स टीचर बघण्यासाठी आणि नाईशाचा तो डान्स बघण्यासाठी ती घरी येत असते. आता कमळी मात्र तिच्या डेली टायमावर येत असते. नाईशाला मस्तपैकी डान्स वगैरे शिकवत असते. त्यांचा डान्सही चालू असतो. पण आता त्यांचा डान्स त्यांच्या मस्त आनंदात चालू असतो. पण तेवढ्याच वेळात नयनतारा घरी येते, तो माईक वगैरे लावलेला असतो, ते गाणं बंद करते. मग त्यावेळी नयनतारा मात्र कमळीला बघितल्याच्या नंतर नयनतारा तर खूपच चिडलेली असते. ती मात्र रागानेच कमळीकडे बघू लागते. कमळीला तर कळत नसतं आता मी काय करायचं, नयनतारा मॅडमला माझा तर चेहराही बघायचा नव्हता आणि जे नको होतं ना तेच होतंय माझ्यासोबत. पाठीमागे पण काहीतरी मी त्या प्राजक्तासाठी चांगलं केले, कुठे त्यांचा माझ्यावर विश्वास बसला. त्यानंतर बंड्याने गोंधळ घातला आणि मी त्यांचा अपमान केला, म्हणून परत मात्र आता मी त्यांच्यासोबत वाईटच झाले. आणि मग त्यानंतर नयनतारा तर खूपच रागाने कमळीकडे बघू लागते. कमळीलाही कळत नसतं आता काय करायचं आणि काय नाही. तर बघूया येणाऱ्या भागामध्ये काय होतंय की नयनताराला कमळीने शिकवलेला डान्स आणि नाईशाची ती डान्स टीचर म्हणजेच कमळी आवडती का नाही, येणाऱ्या भागामध्ये आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. So bye.